पहिला हा व्हिडिओ बघा. आणि हा आता माझ्या ड्रायव्हर बांधवांना सगळ्याला एक कळकळीची विनंती आहे. दादांनो, जीव हा खूप महत्त्वाचा असतो बरं का आपल्यासाठी, खूप महत्त्वाचा. तुमचं काम ह्या सगळ्या गोष्टीनंतर पहिला आपला जीव, कारण शरीराचा एक पार्ट जरी खराब झाला ना तरी आपण अख्खं आयुष्य घालवलेलं ना कमवायला, त्याचा सुद्धा काही उपयोग नाही. कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णता वाढलेली आहे. गाड्या तुम्ही चालवताय पण उन्हातानाचं थोडं कुठंतरी गाडी थंड व्हायला बाजूला उभा करा आणि कुठंतरी बसा. ह्या गाडीनं अशा म्हणजे ह्या महिन्यामध्ये अशा कितीतरी घटना आहेत. काल का परवा पण मी न्यूजला बघितलं होतं की जुनी एस टी होती, एस टीनं पुढंच पेट घेतला होता. आता ही किती म्हणजे खूप विचित्र प्रकारे ही गाडीनं पेट घेतलेला आहे. तर कसं असतंय, ज्या वेळेला तुम्ही घराच्या बाहेर पडताय ना, ड्रायव्हरचं आयुष्य काय असतं ना ते म्हणजे माझ्यासारखं चांगलं कुणालाच माहीत नसेल. एक गोष्ट सांगू का, ज्या वेळेला तुम्ही घराच्या बाहेर पडताय ना त्यावेळेसपासून तुमची बायको, तुमची लेकरं तुम्ही वापस येईपर्यंत वाट बघत असतात. अहो सहज जरी नवीन नंबरचा कुणाला फोन आला ना तुमच्या बायकोला, तर तिचा जीव धस करतो की आपला नवरा गाडीवर गेलेला आहे, काय झालं का काय, कोण आहे की बाबा नवीनच नंबर आहे. संध्याकाळी यायला तुम्हाला थोडा जरी लेट झाला ना तरी पण तिचा जीव धस करतो. आणि तिची तुम्हाला फोन लावून तुमची चौकशी करायची इच्छा असून सुद्धा ती फोन नाही लावत. कारण सांगू का, की बाबा आपला नवरा गाडी चालवत असेल आणि आपला फोन उचलायच्या नादात काही नको व्हायला, ह्या विचारात असते. आणि मला नाही वाटत की ड्रायव्हर लोकांना अशा काही भनभकट पगारी असतात. एवढं जीवावर, मग ते कुठले ट्रक चालक असू देत, बस चालक असू देत किंवा साध्या गाड्या कुठल्या असू देत, काही लोक चालक मालक पण आहेत. तर एक प्रत्येकाला कळकळीची विनंती करते, दादांनो जीवाला सांभाळा. तुम्ही लोकांच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अशी काही घटना घडली की आधी स्वतःचा जीव वाचवायचा बघा, ती गाडी तिकडं राखू द्या, पण जीव खूप महत्त्वाचा असतो, जीव वाचवायचं बघा. कारण खराब झालेली गाडी आपण दुरुस्त करू शकतो, पण जीव गेला ना तर तो वापस येत नाही. कारण खूप धग वाढलेली आहे, ऊन वाढलेलं आहे, उन्हामुळे इंजनं तापतात आणि स्फोट घेतात, आग आग लागते, आग पकडतात. तर एवढं फक्त एक काळजी करा, कारण जीवन खूप अनमोल आहे. आणि बसचे ड्रायव्हर असतील किंवा दुसऱ्या कुठल्या ह्याचे, तर तुमच्या जीवावर तुमचं कुटुंब आहे ही विसरू नका. गाड्या व्यवस्थित चालवा.